बाॅलीवूडचे शहनशाह, महानायक, स्टार ऑफ द मिलेनियम अर्थात बिग बी म्हणजेच अभिनेते अमिताभ बच्चन यांचा आज म्हणजे 11 ऑक्टोबरला 83वा वाढदिवस. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी शेतीमित्र संदीप डाकवे यांनी जंजीर या चित्रपटातील अमिताभ बच्चन यांची पिंपळपानावर सुंदर कलाकृती साकारली आहे. हे अनोखं चित्र तयार करून त्यांनी अमिताभ यांना चित्रमय शुभेच्छा दिल्यात. या कलाकृतीनं सर्वांनाच भुरळ घातली. विविध माध्यमातून कलाकृती रेखाटण्यात माहीर असलेल्या संदीप डाकवे यांनी पिंपळपानाचा नको असणारा भाग कापून अमिताभ यांची हुबेहूब कलाकृती साकारली आहे. पिंपळाच्या पानावर चित्र रेखाटण्यासाठी पिंपळाचं पान, पेन्सिल, ऑपरेशन ब्लेड इत्यादी साहित्याचा वापर करण्यात आला. विशेष म्हणजे यापूर्वी संदीप डाकवे यांनी अमिताभ यांना ठिपक्यातून रेखाटलेलं चित्र पोस्टानं पाठवलं होतं. या चित्राची दखल घेत अमिताभ यांनी स्वतः स्वाक्षरी करून एक सुंदर पत्र डॉक्टर डाकवे यांना पाठवलं होतं. याशिवाय अमिताभ यांच्या प्रसिद्ध चित्रपटांमधील डायलॉगमधून चित्र रेखाटलेलं होतं. विशेष म्हणजे डॉक्टर संदीप डाकवे यांनी रेखाटलेल्या चित्रांची नोंद India Book of Record, World Greatest Record, High Range Book of Record या पुस्तकानं घेतलेली आहे.